धन्यवाद. श्री आशुतोषजी काळे. आशुतोषजी काळे.
अध्यक्ष महोदय, धन्यवाद अध्यक्ष महोदय. जलजीवन मिशन अंतर्गत माझ्या कोपरगाव मतदारसंघामध्ये
नाही, जेवढे बॅलेटमध्ये नाव आहे तेवढेच होईल.
धारणगाव, सुरेगाव, शिंगणापूर, पिंपळवाडी, नपावाडी, मळेगाव थडी, मायगाव देवी अशा 6 पाणीपुरवठा योजना या Jayanti super construction private limited Mehsana आणि सहज कन्स्ट्रक्शन इंडिया LLB या दोन कंपन्यांना 2022ला देण्यात आल्या होत्या. त्याची मुदत 2024मध्ये जुलैमध्ये संपलेली. त्याच्यानंतर जून 2025पर्यंत त्यांना मुदतवाढही देण्यात आली. वास्तविक यांना जे काही टेंडर देण्यात आलं 3% ते 5.5% अबोव दराने दिलं आहे, पण अद्यापपर्यंत त्याची काम पूर्ण झालेलं नाही, ते काम अर्धवट आहे. तर माझी या निमित्ताने विनंती आहे का हे काम रद्द करावं. हे जे काही ठेकेदार आहे हे असं भासवता का एक वरिष्ठ नेत्यांचा त्यांना आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे कुठल्या प्रकारची कारवाई यांच्यावर होणार नाही. त्याच्यामुळे यांचं काम रद्द करून नव्याने हे टेंडर काढावे, यांना काळ्या यादीत टाकावं आणि हे काम त्या ठिकाणी पूर्ण करावं, अशा प्रकारची मागणी या निमित्ताने करतो.